आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सन 2024-2025च्या संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. आपल्या विद्यालयातील रिक्त पदसंख्या आणि अतिरिक्त पदसंख्या निश्चित करण्यासाठी संच मान्यता ही अत्यंत महत्त्वाची असते. त्यासोबतच अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं समायोजन करण्याची एक महत्त्वाची प्रक्रिया ही आगामी कालखंडात पार पाडावी लागते. या सर्व बाबींच्या अनुषंगाने आज आपण एका विभागाचं महत्त्वाचं पत्र हे संच मान्यतेच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे सन 2024-2025 संच मान्यता बाबत. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की सर्व मान्यताप्राप्त अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक शाळा, मुंबई विभाग मुंबई यांना कळविण्यात येते की सन 2024-2025 या वर्षाच्या संच मान्यता झालेल्या आहेत. ज्या कनिष्ठ महाविद्यालयांना संच मान्यतामध्ये दुरुस्ती करावयाची आहे अशा कनिष्ठ महाविद्यालयांनी तात्काळ या कार्यालयाकडे संच मान्यता दुरुस्ती प्रस्ताव सादर करण्यात यावा. त्यानुसार सदर संच मान्यतेमध्ये नियमानुसार दुरुस्ती करण्यात येईल असं माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभाग मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. तसेच सदर पत्र माहितीस्तव माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना सविनय सादर केलेलं आहे. अर्थात हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय मुंबई विभाग मुंबई यांचं जरी असलं तरीही राज्यातल्या संच मान्यतेच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती देणार आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाचं हे 30 एप्रिल 2025चं महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.